हिंदकेसरी सर्जा मोठ्या रुबाबात आणि तोऱ्यात उभा असायचा आणि त्याच्या शेजारी मी या मोठ्या थाटात एकदम उभा असायचो. आणि आम्हा दोघांभोवती तुम्हा सर्जा सुंदर प्रेमींची अफाट गर्दी. दर 2 दिवसाला ह्या गर्दीची सवय लागून गेलेली हो मला. शेजारीच विठ्ठल नाना आणि आमच्या सोबतीची सवंगडी सुद्धा. त्या पिकअपच्या शेजारी 8500 नंबरची थार असायची. माझ्या सरांची थार, माझ्या मालकाची थार. मोठ्या हायटीत मिरवायचो आम्ही सगळे. पण काही दिवसांपूर्वी हे चित्रच बदलल्यासारखं वाटतंय हो मला. हे सगळं काहीच दिसेनासं झालंय. एखाद्या अपराध्याला जसं वाळीत टाकलं जातंय, त्याला जशी काळ्या पाण्याची शिक्षा दिली जाती ना, त्याच्यापेक्षा कदाचित वाईटच. गेल्या काही महिन्याभरापासून माझ्या भोवती पोलीस आहेत. अहो, तुम्हा चाहत्यांची सवय लागली होती हो मला. आणि हे काय, मी काय गुन्हा केलाय का? कोणी सांगल का हो मला माझी चुकी नक्की काय आहे?